गेल्या काही दिवसापासून युनिट 1 अंतर्गत बऱ्याच वाहन चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले होते. त्या अनुषंगाने आमची गोपनीय माहिती काढणं सुरू होते. त्या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली की आरोपी आयुष गणवीर हा काही महागड्या रेसर गाड्या घेऊन फिरतोय. त्यानुसार आम्ही त्यास ताब्यात चोरीच्या वाहनासकट ताब्यात घेतलं. तर अजून तपास केला असता त्यांनी त्याचा मित्र नामे आदित्य रांगडाले याच्यासोबत मिळून काही वाहन चोरी केलेली आहेत. त्यापैकी आम्ही त्या आयुषकडून 4 वाहनं ही जप्त केलेली आहेत. त्यात 3 ह्या रेसर बाईक आहेत, तिन्ही महागड्या बाईक आहेत. त्यातली एकाची किंमत 1 लाख रुपये जवळपास आणि 2 वाहनांची किंमत 70-70 हजार रुपये आणि एक ऍक्टिवा 30,000 रुपयाची, असे एकूण 2,70,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही आयुषकडून जप्त केलेला आहे.
हे पुराणे गुन्हेगार आहेत की नवीन गुन्हेगारामध्ये आहेत?
आणि दोघांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे. आयुष हा बाल गुन्हेगार असताना त्यांनी त्यावरती 2 307 आणि 1 326 असे गुन्हे दाखल आहेत आणि आदित्य हा जुना रेकॉर्डचा गुन्हेगार आहे.